भाजपा सोलापूर शहर मध्यच्या वतीनं विधानसभा क्षेत्रात हर घर तिरंगा अंतर्गत बाईक रॅली काढण्यात आली.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हर घर तिरंगा या अभियानांतर्गत तेरा ते पंधरा ऑगस्टपर्यंत घरोघरी तिरंगा लावण्याचं आवाहन केलं आहे. हा संदेश घरोघरी पोहोचवण्यासाठी भाजप सोलापूर शहर मध्यच्या वतीनं विधानसभा क्षेत्रात बाईक रॅली काढण्यात आली. अशोक चौक परिसरातील श्री मार्कंडे उद्यानातील स्वातंत्र्यवीर सावरकर पुतळ्यास अभिवादन करून रॅलीची सुरुवात झाली. याप्रसंगी भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, शहर मध्य पूर्व मंडल अध्यक्ष गिरीश बत्तुल, संतोष कदम, हर घर तिरंगा अभियान शहर संयोजक दत्ता बडगू, पांडुरंग दिड्डी, शहर सहसंयोजक मेघनाथ येमूल, शहर मध्य विधानसभा संयोजक आनंद बिर्रू, आनंद जगताप, रामेश्वरी बिर्रू, भीमाशंकर बिराजदार, ज्ञानेश्वर गवते, अक्षय कोथिंबिरे, हणमंतू कोळी, विजया वड्डेपल्ली, नागेश सरगम, हरी सोमा, विजय महिंद्रकर यांच्यासह भाजप कार्यकर्ते सहभागी झाले होते. दरम्यान भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी या रॅलीची अधिक माहिती दिली.
पंधरा ऑगस्ट निमित्त तिरंगा रॅली आजची आयोजित करण्यात आली. सर्वात महत्त्वाचा उद्देश असा की हर घर तिरंगा, प्रत्येक घरावर आपल्या तिरंगा लावण्यात यावा आणि या माध्यमातून जे आपल्या देशावरचं प्रेम आहे हे व्यक्त व्हावं. आज आपल्याला स्वातंत्र्य पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य मिळालं होतं. या माध्यमातून नऊ ऑगस्टपासून भारतीय जनता पार्टीच्या वतीने विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. तसंच त्याचा रॅलीचाही हा एक भाग आहे की जेणेकरून जनजागृती व्हावी, तसंच आपल्या झेंड्याचं पावित्र्य राखण्यात यावं, झेंडे कुठेही टाकण्यात येऊ नये, हे या ह्या रॅलीत आपण हाही उद्देश आहे म्हणून ही रॅली आयोजित करण्यात आली. तिन्ही मतदारसंघात शहरातल्या ही रॅली आयोजित करण्यात आली. अकरा तारखेला दक्षिण विधानसभा मतदारसंघाची रॅली झाली. आज उत्तर आणि मध्य दोन्ही मतदारसंघाची रॅली आहे, जेणेकरून जनजागृती व्हावी हा एक उद्देश या तिरंगा रॅलीचा आहे.